वरच्यावर मोठं लावलंय. बरोबर आहे.
दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी एक फिर्यादी आहे श्रीवास्तव म्हणून, आळेफाटे बस स्टँडच्या तिथे एका अनोळखी वाहनाला त्यांनी लिफ्ट मागितली आणि त्याच्यातील वाहनामध्ये प्रवास करत असताना त्या तीन इसमांनी त्याला गाडीची लिफ्ट देऊन घेऊन गेला आणि घेऊन जात असताना त्याच्या ताब्यात असलेले जे मोबाईल आहे, पैसे आहेत, असं मारहाण करून, लोखंडाने मारहाण करून पळून गेला. त्याप्रमाणे आळेफाटा पोलीस स्टेशनला 40/2024 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. तपास करत असताना आमच्या टीमला माहिती मिळाली की अशा प्रकारची एक गाडी आणि तीन इसम संशयित फिरत आहेत. तर आमची API Badgujar Mhalunge आणि त्यांची टीम त्या ठिकाणी पोहोचली आणि त्यांना ताब्यात घेतलं. आणि त्या ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या गाडीच्या वर्णनानुसार आणि त्या लोकांच्या वर्णनानुसार त्यांनी ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी गुन्हा केल्याची कबुली केली. त्यांच्या ताब्यातून आम्ही जो मुद्देमाल आहे पूर्ण 1,16,000चा ताब्यात घेतलेला आहे. यातील जो एक आरोपी आहे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याच्या ताब्यातून मोटरसायकल, मोबाईल, पैसे सगळे आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. पोलीस कस्टडीमध्ये आरोपी आहेत. या माध्यमातून मी सांगू इच्छितो की नागरिकांनी अनोळखी गाड्यांमध्ये बसू नये, तसेच अनोळखी लोकांना सुद्धा आपल्या गाड्यामध्ये प्रवास करून देऊ नये, एवढी काळजी घेणं गरजेचं आहे.